ओम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, शिवलीला अमृत. श्रावण महिना ओळखला जातो भगवान शिवाच्या भक्तीसाठी. शिवभक्त या महिन्यामध्ये शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करतात. आपल्या जीवनातील अडीअडचणी व समस्या यांचं निवारण करण्यासाठी खास करून या ग्रंथाचं लोक पारायण करतात. श्रावण महिन्यात शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करणं अत्यंत पुण्यफलदायी मानलं जातं. श्रावण महिन्यात ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण अवश्य करा. आपलं नशीब, आपलं प्रारब्ध बदलण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथाचं पठण केल्यानंतर सर्व समस्या दूर होतील. शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, पारायणाचे नियम काय काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची, उद्यापन कसं करायचं, हीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनेलवर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. शिवलीला अमृत ग्रंथाचं जर मनोभावे पठण केलं तर दुःख, दारिद्र्य, विवंचना, रोग इत्यादी नष्ट होतं, संकटे नष्ट होतात, भगवान शिवाची कृपादृष्टी प्राप्त होते, आपल्या घरामध्ये सुखशांती, संपत्ती, आरोग्य लाभते, मानसिक समाधान मिळते, संतती प्राप्त होते. दुःख, दारिद्र्य, दैन्य दूर करणारा असा हा दिव्य ग्रंथ आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या ग्रंथाचं पारायण अवश्य करावं. आता आपण पाहूयात हे पारायण करताना कोणते नियम पाळावेत. हे पारायण करताना महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार करायचा नाही, पराअन्न घ्यायचं नाही, हॉटेलमधलं जेवण करायचं नाही, झोपताना चटईवर किंवा गोधडीवर झोपावे, गादीवर झोपू नये. श्रावण महिन्यात आपल्याला जर शक्य झालं तर शक्यतो सोमवारी या ग्रंथाचं वाचन सुरू करायचं. पण जर शक्य नसेल तर कोणत्याही दिवशी आपण हे पारायण सुरू करू शकता. पारायण काळात शरीराने आणि मनाने स्वच्छ राहायचं, सुचिरभूत राहायचं. पारायण सुरू करताना संकल्प अवश्य करावा. संकल्प सुरू करूनच आपण हे पारायण सुरू करावं. शिवलीला अमृत ग्रंथाचं पठण स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतो. आपल्याला जर शक्य झालं तर आपण पांढरे वस्त्र घालून या ग्रंथाचं पारायण करावं. पारायणामध्ये उपवास करायची गरज नाही. श्रावणामध्ये आपण जर दर सोमवारी उपवास करत असाल मग मात्र नेहमीप्रमाणे आपला उपवास करावा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. परंतु जर 7 दिवस हे पारायण चालू असेल तर 7 दिवस उपवास करायची गरज नाही. भगवान शंकराची जी प्रतिमा असेल, शिवलिंग असेल, यांना अष्टगंध, गंध किंवा कुंकू लावू नये.
त्यांना चंदन किंवा भस्म लावावं किंवा पांढरा गंध लावावा. भगवान शंकरांना पांढरी फुलं व्हावीत, बेलपत्र व्हावे. आपलं स्नान झाल्यानंतर ज्यावेळी आपण पारायणाला बसू त्यावेळी रोज भस्म लावायला विसरू नका. आपल्या कपाळाला भस्म लावायचं. पारायण काळात ओम नमः शिवाय या मंत्राचा शक्य होईल तितका जप करावा. श्रावण महिन्यात शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करणं ज्यांना शक्य नाही त्यांनी या ग्रंथाचा 11वा अध्याय रोज पठण करावा. पारायण काळात पोथीचं पावित्र्य जपायचंय. रोज पोथीची पूजा करूनच आपण वाचन सुरू करायचंय. पोथी जागेवरून हलवायची नाही. पोथीसाठी आसन ठेवायचं, त्यावरच पोथी ठेवायची. पारायण काळात आपलं वाचन झाल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. रोज आरती करायची. तर हे साधे सोपे नियम पाळून आपण शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करू शकतो. तर आपण पारायणाची पद्धत बघूया. रोज किती अध्याय वाचायचे ते पाहूया. यामध्ये 7 दिवसीय पारायण पद्धत आहे. या 7 दिवसाच्या पारायणामध्ये 6 दिवस आपण रोज 2 अध्याय वाचावे व 7व्या दिवशी 3 अध्याय वाचावेत. असे मिळून 15 अध्यायाचं आपण पठण करायचे. शेवटच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करावं. उद्यापनाच्या दिवशी सोमवार आला म्हणजेच उपवासाचा दिवस आला तर उपवासाचेच पदार्थ नैवेद्याला ठेवायचे व इतर दिवशी आल्यावर आपण गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकतो. दुसरी पद्धत आहे ती 15 दिवसीय पारायण. 15 दिवसामध्ये आपण रोज एक याप्रमाणे 15 दिवसात 15 अध्याय वाचावेत. काही लोक श्रावण महिन्यातील 4ही सोमवारी हे पारायण करतात, म्हणजेच एका सोमवारी 15 अध्यायाचं ते नित्य वाचन करतात. पण आपण कोणत्याही एका सोमवारी जरी हे 15 अध्यायाचं पारायण केलं तरी चालेल. हे थोडेसे अवघड आहे, पण दृढ निश्चय आणि श्रद्धा असेल तर हे आपल्याला अवश्य जमेल. यापैकी मी आपल्याला सुचवेल जे 7 दिवसीय पारायण सप्ताह पारायण आहे याच पद्धतीने आपण सर्वांनी पारायण करावं. आपल्या पोथीचे वाचन शक्यतो पहाटे करा किंवा आपण या ग्रंथाचं प्रदोष काळात वाचन करू शकतो. आता आपण पाहूयात पूजा मांडणी कशी करायची. यासाठी आपल्याला एक चौरंग व एक पाट लागेल. चौरंग पूजेच्या मांडणीसाठी व पाट पोथीसाठी. ज्या ठिकाणी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ व शुचिर्भूत करून घ्यावी. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, देवपूजा करून थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे. या दिवशी आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करून आपल्या कपाळाला गंध लावायचा आहे, भस्म लावायचे. पूजेसाठी चौरंग घ्या, त्यावर शुभ्र पांढरं वस्त्र अंथरवावं.
यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून दीप प्रज्वलन करायचं आहे व दिव्याचं पूजन करून आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती ताम्हणात घ्यायचं आहे. त्यांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना गणेश अथर्वशीर्ष या मंत्राचं पठण करायचं आहे. चौरंगावर एका साईडला थोडेसे तांदूळ अक्षदा ठेवा व त्यावरती गणेशजींची स्थापना करा व त्यांना गंध अक्षदा फूल वाहून त्यांची पूजा करायची. गणपती बाप्पाच्या स्थापनेनंतर आपल्या घरात जर शिवलिंग असेल किंवा महादेवांचा एखादा फोटो असेल तर तो घ्यायचा. शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक घाला. अभिषेक घालताना पुरुषसूक्त किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. अभिषेक घातल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून चौरंगावर एका ठिकाणी तांदूळ ठेवून त्यावर पिंडीची स्थापना करायची आहे व तिला भस्म लावून त्यांची पूजा करायची आहे. व जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून त्याला भस्म लावून घ्यावे व त्याची पूजा करावी. भगवान शिवाच्या पिंडीवर किंवा फोटोवर आपल्याकडे पांढरी फुले असेल तर ती व्हावी किंवा बेलपत्र व्हावे. ही संपूर्ण पूजा सुरू असताना आपल्या मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत चालू ठेवायचा आहे. आता चौरंगाच्या पुढे एक पाट मांडावा, त्यावर शुभ्र वस्त्र अंथरावे, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर आपल्याकडे जो शिवलीला अमृत ग्रंथ आहे त्या पोथीची स्थापना करायची आहे. या पोथीला देखील पांढरं गंध भस्म लावावे, त्यांची पूजा करायची, बेलपत्र व्हावेत, पांढरी फुलं व्हावीत. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे या पारायणाचा आपल्याला संकल्प करायचा आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, संकल्पाशिवाय कोणतीही व्रत किंवा पूजा साध्य होत नाही. संकल्प हा पहिल्या दिवशी व एकदाच करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, हळद कुंकू, अक्षदा, एखादं फूल घ्या. मनोमन भगवान शिवाचं स्मरण करा आणि भगवान शिवाला प्रार्थना करायची की हे कैलासनाथा, मी आपली इच्छा बोलून दाखवा या उद्देशानं तुमचं महात्म्य सांगणारं श्री शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करत आहे, पठण करत आहे. माझी ही सेवा निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्यावी, मला फलप्राप्ती द्यावी अशी मी विनम्र प्रार्थना करतो. असं म्हणून आपल्या हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा व आता या ग्रंथाचं वाचन हळूवार सुरुवात करायचं. रोज 2 अध्याय आणि शेवट 3 अध्याय अशा पद्धतीने 15 अध्यायाची ही पोथी आहे. अशा प्रकारे रोज ही 15 अध्यायाची पोथी मनोभावे पठण करा. वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ या पोथीला नैवेद्य दाखवा व रात्री आरती करा.
7 दिवस अशा प्रकारे पारायण झाल्यानंतर आपल्याला शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करावं? उद्यापन 7व्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी केलं तरी चालेल. उद्यापनाच्या दिवशी जर उपवासाचा दिवस आला तर संपूर्ण उपवासाचे पदार्थ महानैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत व इतर दिवशी उद्यापन आले तर खिरीचा नैवेद्य किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी गाईला घास द्यायला विसरू नका. उद्यापनाच्या दिवशी आपल्याजवळ जे भगवान शिवाचं मंदिर असेल तेथे जायचं. त्या ठिकाणी जाऊन भगवान शिवाच्या पिंडीवर एक कलश पाणी घालायचं आहे. त्या ठिकाणी बेलपत्र व्हायचं. यथाशक्ती थोडेसे तांदूळ व काही दक्षिणा असेल तर ती तेथल्या ब्राह्मणांना द्यायची. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला अन्नदान करायचं आहे, त्यामुळे त्या दिवशी याचकांना किंवा कोणत्याही लोकांना आपण दान करू शकतो. ज्या दिवशी आपला उद्यापन होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी भगवान शिवाची क्षमा मागून काही जर पारायणामध्ये त्रुटी राहिल्या असतील त्यासाठी त्यांची क्षमा मागायची आणि पूजा हलवायची. पूजेवर अक्षदा, भस्म किंवा एखादं पांढरं फूल टाकून आपल्याला ही पूजा हलवायची आहे. भगवान शिवाला भोळा भाव आवडतो, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असं म्हटलं जातं. भोळ्या भक्तिभावाने आपण हे पारायण आपण अवश्य करावं. शंका भीती मनामध्ये ठेवू नका. जे साधे सोपे नियम आहे ते मात्र आपण अवश्य पाळावं. हे पारायण केल्यानंतर नक्कीच आपलं दुर्भाग्य दूर होईल. काही अडीअडचणी असतील आपल्या जीवनामध्ये त्यांचं निवारण होईल, वैभव प्राप्त होईल. हीच मी भगवान शंकरांच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत ही पोचवा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाच्या कथासाराचं जर श्रवण करायचं असेल तर आपल्या चॅनलवर ह्याचे व्हिडिओ येणार आहेत, ते नक्की पहा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.